नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं स्वागत करते लोकमतच्या फेसबुक लाईव्ह मध्ये. आज कोल्हापूर महापालिका आणि त्याचबरोबर इचलकरंजी महानगरपालिकेसाठी मतदान होतंय. सकाळपासूनच मतदान केंद्रावरती नागरिकांची गर्दी प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसून येते. 594 ठिकाणी आहे जे कोल्हापूरमध्ये मतदान होतंय. मात्र मी सध्या आता आलेली आहे कोल्हापुरातील जरगनगर या शाळेच्या परिसरामध्ये. तर या ठिकाणी थोडीशी नागरिकांची गैरसोय झालेली आहे. मतदान आहे जे मतदान सुरू व्हायला वेळ लागलेला आहे, त्यामुळे नागरिकांची नाराजी आहे जी आपल्याला दिसून येते. काही नागरिक आहेत या ठिकाणी, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत नेमकं काय झालेलं आहे. मामा, काय झालं, किती वाजता आलेला?
मी 7:15ला आलेलो होतो. माझं जे आहे ते प्रभाग क्रमांक 19, मतदान क्रमांक केंद्र 24 आहे. आणखीन 7:39 जे आहे ते पहिल्या मतदारसंघाला मतदाराला आतमध्ये घेतलं. 7:30 वाजता घेणं हे अत्यावश्यक होतं. आणखी 9 मिनिट म्हणजे जे आहे ते 7:39 म्हटल्यावरती ते कोण करणार, याला जबाबदार कोण? ही जे आहे ती लोकप्रतिनिधींची जी आहे आणखीन शासकीय अधिकाऱ्यांची अनाठाई आणखीन बेपर्वाज सिस्टीम आहे, हे मी नमूद करू इच्छितो. या उपर जर तुम्हाला काय पाहिजे असलं तर मी माझे सर्व डिटेल्स मी देतो.
तर त्याच आणखीन एक नागरिक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडनं काय झालंय नेमकं आता काय?
7:39.
आमचं लिस्टला नाव आहे, पण ॲक्च्युली कुठं मतदान करायचं, कोणत्या खोलीमध्ये जायचं याचं काही मार्गदर्शन आम्हाला मिळत नाही आहे. आणि नेहमीप्रमाणे आम्ही मतदान करण्यासाठी आमचं पहिलं मत असतं, पहिल्या 5 ते 10मध्ये आम्ही येऊन मतदान करतोय. पण आम्ही सकाळीपासून आलो इथं, आम्हाला नेमकं कुठं मतदान करायचं आहे किंवा खोली क्रमांक किंवा लिस्टला आमचं नाव हे पण सापडत नाही आहे आणि कोणाकडून योग्य मार्गदर्शन पण मिळत नाही आहे. आणि अतिशय असं आम्हाला वाईट वाटतं या गोष्टीचं की आम्ही म्हणजे आम्हाला लवकर मतदान करायचं आहे, आम्हाला लवकर ड्युटीवर जायचं आहे, खरं अजून आम्हाला कोणाचं सहकार्य मिळत नाही.
तुम्ही लिंक वरती चेक केलंय का?
हो, चेक केले आणि ते त्यामध्ये पण थोडासा प्रॉब्लेम येतो लिंकवरती पण.
इथल्या निवडणूक अधिकाऱ्यांकडनं काय सांगण्यात आलं आता?
नाही, त्यांचं आमच्या सर्व नागरिकांना, सामान्य नागरिकांना त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन करावं आणि त्यांच्या काय अडचणी असतील तर त्या सॉल्व्ह कराव्या आणि मतदान जे कार्य आहे ते सुरळीत पार पाडावं, ही विनंती.
धन्यवाद. तर आपण पाहतोय कोल्हापुरातील ही सगळी दृश्य आहेत. कोल्हापूरमध्ये आज मतदान आहे जे होतंय, महापालिका निवडणुकीसाठीचं हे मतदान होतंय आणि आपण पाहतोय की सकाळपासून नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे मतदानासाठी. मात्र या ठिकाणी यंत्रणा आहे, ती यंत्रणेचा कुठेतरी ढिसाळ नियोजन आहे जे दिसून येतंय. नागरिकांना त्यांची मतदार यादीमध्ये नावं सापडत नाहीये. त्याचबरोबर उशिरा आहे जे मतदान सुरू झाल्यामुळे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची गैरसोय झालेली आहे. त्याचा सगळा सावळा गोंधळ आहे जो कोल्हापूरमध्ये पाहायला मिळतोय. मात्र सुरळीतपणे काही केंद्रांवरती आहे जे मतदान सुरू झालेलं आहे. सकाळपासून नागरिक आहेत जे मतदानासाठी गर्दी करताना आपण पाहतोय. आणि मी सध्या कोल्हापुरातील जरगनगर शाळेच्या पटांगणामध्ये आहे, तेथील ही सगळी दृश्य आहेत.
तर ही सगळी दृश्य आहेत. आपण पाहतोय की नागरिक आहेत जे या ठिकाणी मतदानासाठी आलेले आहेत. आपली मतदान कुठे आहे नेमकं लिस्टमध्ये, यादीमध्ये नावं शोधताना आपल्याला नागरिक दिसून येत आहेत. अनेकांना ह्या यादीमध्ये आपली नावं सापडत नाहीये. प्रभाग रचना बदलल्यामुळे मतदान केंद्र देखील आता यावेळेला बदललेली आहेत. त्यामुळे नागरिकांना नाव शोधणं, त्याचबरोबर आपलं मतदान कुठे आहे यासाठी अडचणी येताना पाहायला मिळत आहेत. कोल्हापूरमध्ये होत असलेली 81 जागांसाठी 20 प्रभागातील निवडणूक आहे आणि या निवडणुकीसाठी कोल्हापूरकर आता मतदान करण्यासाठी बाहेर पडतायत आणि त्याचीच लाईव्ह दृश्य आपण पाहतोय Lokmat लाईव्हच्या माध्यमातून. कोल्हापूर शहरामध्ये तब्बल 595 मतदान केंद्र आहेत की ज्यावरती आज कोल्हापूरकर आहेत जे आपला भावी नगरसेवक कोण असणार आहे त्याचं मत आहे जे मतपेटीमध्ये केंद्रित केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून नेमकी संक्रांत कोणाची गोड होणार हे आपल्याला उद्या कळणारच आहे. मात्र सध्या कोल्हापुरातील ही सगळी दृश्य आहेत. कोल्हापूरमध्ये नागरिकांची गर्दी होते मतदानासाठी मतदान केंद्रावरती आणि त्याचीच लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. 595 मतदान केंद्र आहेत जिथे हे मतदान साठी नागरिक येत आहेत. कोल्हापुरातील तब्बल 81 जागांसाठी आहे जे आज मतदान होतंय. 20 प्रभागातील 81 जागा आहेत, त्यासाठी 595 मतदान केंद्रावरती मतदान होतंय. तर 327 उमेदवार आहेत जी निवडणूक लढवत आहेत. ही गेल्या वेळेला आहे जे ह्या महापालिकेच्या निवडणुकीसाठी 68.85% मतदान झालेलं होतं. यावेळेला 75% मतदान नेण्याची प्रशासनावरती जबाबदारी आहे. मतदानाचा टक्का वाढेल का याकडे तर लक्ष आहेच, मात्र त्याचबरोबर अनेक मातब्बर उमेदवार आहेत जे पक्ष बदलल्यामुळे वेगवेगळ्या पक्षातून आहेत जे निवडणुका लढवत आहेत. त्यामुळे कोल्हापूरकर कसा कौल देणार या सगळ्यांना याकडे लक्ष आहेच. अटीतटीची चुरशीची अशी देखील लढत काही प्रभागांमध्ये होते.
सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान हे सुरू राहणार आहे. तब्बल 4,94,711 असे एकूण मतदार आहेत शहरातील, कोल्हापूर शहरातील, जे आज या सगळ्याच उमेदवारांचं भवितव्य आहे जे मतपेटीमध्ये कैद करणार आहेत. 4 प्रभागीय सदस्य रचना कोल्हापूरमध्ये आहे. 19 प्रभाग आहेत ज्यामध्ये 4 प्रभागीय सदस्य रचना असणार आहे. त्याचबरोबर 20 नंबरचा जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये 5 सदस्यीय प्रभाग रचना आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांना एका वेळेला 4 जणांना मतं द्यायची आहेत आणि 4 मतं झाल्यावरतीच मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यामुळे कोल्हापूरकर याची काळजी नक्कीच घेतील. महायुती, महाविकास आघाडी, त्याचबरोबर आम आदमी पार्टी पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याचबरोबर वंचित यांची आघाडी, तसेच दुसऱ्या बाजूला जनसुराज्य पक्ष आणि आठवले गट, अशा सगळ्या हे आहेत.
नाही अजून हुडकायला लागतं.
तर अजूनही आपण पाहतोय की ह्या केंद्रावरती आहे जे नागरिक आपलं मतदान कुठे आहे हे शोधताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी कोल्हापुरातील जरगनगर शाळेतील या मतदान केंद्रावरती आले आहेत. अनेक ठिकाणी आहे जे नागरिकांची मतदार यादीमध्ये नावं नाहीये ती शोधण्यासाठीच बहुतांश वेळ त्यांचा जातोय आणि त्यामुळे नागरिक त्रस्त झालेले देखील पाहायला मिळतात. तर कोल्हापूरमध्ये आज मतदान प्रक्रिया पार पडते. या मतदान प्रक्रियेसाठी मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर KMT buses, ST buses याची देखील सेवा मतदारांसाठी देण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं पक्षांकडनं आहे जे मोफत रिक्षा देखील प्रभागांमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. मतदान आपलं कसं बाहेर काढायचं यासाठी प्रत्येक उमेदवाराचा कस लागतो आहे. गेल्या 2 दिवसांपासून आहे जो छुपा प्रचार असेल तो सुरू होता, मात्र आता प्रत्यक्ष मतदानाची वेळ आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराच्या मनामध्ये धाकधूक आहे जी सुरू आहे आणि आज नेमकं मत कोणाला पडणार आणि त्याचबरोबर भावी नगरसेवक महापौर कोण ठरणार याकडे सगळ्या कोल्हापूरकरांचं लक्ष आहे आणि कोल्हापूरकर नेमकं ह्यावेळेला कौल कोणाला देतात हे पाहणं महत्वाचं आहे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहिलं की नेमके राजकीय पक्षांची कशा पद्धतीने उमेदवारी देण्यासाठी आहे जी चढाओढ सुरू होती, उमेदवारी कशा पद्धतीने द्यायची यासाठी वादविवाद होत होते. कोल्हापूरमध्ये महायुतीच्या तब्बल 36 जागा, भाजपच्या 36 जागा आहेत, त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाच्या 30 जागा आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या 15 जागा आहेत. या एकूण 81 जागांवरती महायुती लढते आहे आघाडी म्हणून आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि ठाकरे गट आहे. काँग्रेसच्या 76 जागा, त्याच्यामध्ये 75 काँग्रेसच्या जागा आहेत आणि एक पुरस्कृत उमेदवार, तर 6 जागांवरती ठाकरे गट आहे. तर अशा पद्धतीने ही निवडणूक होते ज्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सरळ लढत अनेक ठिकाणी होते, तर काही ठिकाणी आहे.
सगळं मान्य आहे, पण यादी.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं स्वागत करते लोकमतच्या फेसबुक लाईव्ह.